नमस्कार, मी डॉक्टर ममता खांडेकर, सत्ताधीशसाठी. आपण सध्या दक्षिण नागपूरचे काँग्रेसचे उमेदवार गिरीश पांडव यांच्याकडे आलो आहोत. यांच्याकडून आपण जनतेचे काही प्रश्न जाणून घेऊया. पांडव साहेब, प्रचाराचा रोख आता सध्या विकासावरून बटेंगे तो कटेंगे याकडे वळला आहे. तुम्हाला स्वतःला माहिती आहे की तुमचे विरोधी उमेदवार भाजपचे आमदार मोहन मते यांनी रेशीमबागमध्ये धीरेंद्र शास्त्री महाराज यांची एक भव्य दिव्य सभा भरवली होती. याशिवाय विघोरी येथे त्यांनी संतांचा मोठा मेळावा एक आयोजित केला होता. मला हे सांगा, धार्मिक उत्सव म्हणजे विकास का? तुमची विकासाची संकल्पना काय?
धार्मिक उत्सव म्हणजे विकास नव्हे. विकासचा अर्थ असा होतो की गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करणं, बेरोजगारांना रोजगार प्राप्त करून देणं, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाईचा प्रश्न, या सर्व प्रकारच्या विषयावर तोडगा काढणं म्हणजे विकास असतो. फक्त सिमेंट रस्ते बनवणं किंवा धार्मिक कार्य करणं म्हणजे विकास नव्हे, असं माझं मत आहे.
तुम्ही एक सांगितलं होतं की यंदा दक्षिणेमध्ये तांडव होणार. तांडव म्हणजे नेमकं काय होणार?
तांडव होणार आहे म्हणजे तुम्हाला माहित आहे की शंकरजी जेव्हा याच्या याच्यात येतात तर ते तांडव करतात. आता जनतेने रुद्र रूप धारण केलेलं आहे, भोले शंकराचं रूप धारण केलेलं आहे आणि जनता मतदार हे तांडव करणार आहे आणि अशा या मनुवादी विचारांच्या लोकांना सत्तेच्या बाहेर हद्दपार करणार आहे, हेच तांडव आहे.
गेल्या निवडणुकीत तुम्ही ऐंशी हजार पेक्षा जास्त मते घेतली होती, पण तुम्हाला माहित आहे की अपक्ष आणि बीएसपी म्हणजे शंकर थोल आणि सतीश होल यांनी साडेपाच आणि साडेचार हजार मते घेतल्यामुळे तुमचा विधानसभेचा मार्ग रोखला गेला. यंदा या निवडणुकीकडे कसे बघता?
नाही बघा, जी निवडणूक झाली त्यावर मी जास्त विचार करत नाही, परंतु ज्या दिवशी निवडणूक संपली, निकाल लागला, त्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून मी सतत सर्वसामान्य लोकांमध्ये संपर्कात राहिलो आहे, कार्यकर्त्यांच्या संपर्कामध्ये राहिलो आहे, लोकांच्या ज्या समस्या होत्या त्या सोडवल्या. जवळपास दक्षिण नागपुरामध्ये विविध प्रकारचे फंड आणून मी जवळपास तीस पस्तीस करोड रुपयाचे कामं आमदार नसताना केलेले आहे. कोविडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी कामं केले आहे. लोकांना धान्याचे किट देणं असेल, सॅनिटायझर करणं असेल, लोकांना ऑक्सिजन पुरवठा करणे आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी सर्वसामान्य लोकांकरता मी तत्पर होतो. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की बा मागच्या वेळेस काय झालं हे न विचार न विचार ठेवता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी जे पाच वर्ष लोकांच्या संपर्कात राहिलो, त्यांचे जे कामं केले त्यावर मला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये माझा विजय सुनिश्चित आहे.
तेवीस तारखेला तुमच्या या कार्यालयात विजयाचा गुलाल उधळल्या जात आहे का?
शंभर टक्के तुम्हाला सांगतो आहे, लोकांनी ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तन जे घडणार आहे त्याची सुरुवात आणि रस्ता जो आहे तो दक्षिण नागपुरातून जाणार आहे असं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो आहे.
हे होते काँग्रेसचे उमेदवार दक्षिण नागपूरमधून गिरीश पांडव. सत्ताधीशसाठी डॉक्टर ममता खांडेकर. धन्यवाद.